यांचं यांचं कसं डान्स आहे असा. अयो पहिलवान ए तिथे तू तिकडे तोंड कर. याला डेंजर बाई शेती. बस आता कंबर दुकान, बस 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 आता बस बस. अयो तिथे तिथे लात लागत.
अगं बाई, उडी तर पाहिलं का तुम्ही? एवढी होती.
तू उठ.
बाबा, भैया.
दात खाऊन डब्ल्यू डब्ल्यू एफ आणि दात खाऊन उडी मारितोय.
दिदी मावशीने बाबा पोराला उड्या मारते, आम्ही पण येतो उड्या मारायला. ते बाई ना दिदी मावशीच बाई उड्या मारायला.
मार हा ढपक. इकडे चालू आहे डिस्कशन, फिरायला जायचं का नाही. सकाळपासून आता वाजले एक तरी यांचं ठरवणार जायचंय का नाही. पिक्चर तरी करा. काय पाहू राहील तुम्ही?
ए अगस्त्याला जाऊ चला.
हाय, यांच्या दोघांचं निवांत चालू आहे इथं. काय
हा आपण ती
ए भार्गव, ए आणले त्याला तिकडे बैल आहे.
त्यांना नाही म्हणता येणार, त्यांना अडवलं कुठं हे माहितीये का?
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही निघालेलो आहे फिरायला. त्या दिवशी ह्या गेल्या होत्या फिरायला, मीच राहिले होते. त्याच्यामुळं मग प्रियांका, मी आणि आम्ही सगळे चाललोय.
गाईज, आम्ही आज चाललोय रिसॉर्टला आणि आम्ही त्या दिवशी पण गेलो होतो, पण आज मम्मी आली आणि दिदी मावशी पण येणार आहे, मग आम्ही सगळे जाणार आहे आज.
दाजी तिकडून तिकडे तसं सोडून येशील ना
कुठं
संगमनेर,
गंगाला सोडतो ना तुला खालच्या टोकाला, कोळगाव टाक्याला, कोळगाव टाक्याला,
म्हणजे जाऊ दे तिकडं वाहून. ते परत वापस संगमनेरला बी नाही फिरत, नाही तर वाहत वाहत गेले असे संगमनेरला.
कोळगाव टाक्याला सोडून देतो ना खाली डायरेक्ट प्रवरा संगमला.
हा
ऐ ऐ ऐ नको इकडे.
चला. हाय, हे दोन दादीचे येऊन बसले. चालेल का तुमचं?
त्यांचं चालू आहे, पण ह्या याला घालायचं आता मग.
मागं मी असं बी जाऊ शकतो.
माग मी असं बी जाऊ.
तू नको कळ कळ काढ थोडी, थांब तू, थांब तू मग.
थांब रे थांब, अजून टाइम आहे आपल्याला. दिसत नाही तू कुठे? किधर बैठी हो?
लय लागलं बरं का तिकडं.
आज काय लागलं का?
बघ बाय.
तर आता आम्ही आलोय रिसॉर्टला आणि मी पहिल्यांदाच आले अशा ठिकाणी. तर ह्या कालच येऊन गेल्या होत्या, पण परत मी आल्यामुळे यांना परत यावं लागलं. हे पाय तिकडं गेले बी पशारा झाले लगेच.
वरून दिसत पण ते खोल म्हणजे डोक्या एवढं आहे.
डोकं एवढं नाहीये, कमरा कमरा एवढं एवढं असं असं एवढं आहे.
हाय हाय, डोक्या एवढं आहे. लहान पोरांचं ते हा
पाच फूट आहे. मग मी डुबन त्याच्यात दादा बरोबर
तिकडून आहे ना, तिकडून.
ते करत नाही एवढं.
तर आता आम्ही आलोय परत वॉटर पार्कला. मम्मी नव्हती आली, त्याच्यामुळे आज आलोय आम्ही परत. मम्मी नव्हती आली, दिदी मावशी नव्हती. हे चला आपण चे- मी पर्स कुठे ठेवू?
तर आता आहे ना आम्ही कपडे वगैरे चेंज केले आणि आता स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे. तर इथं छोट्या मुलांचं आहे, इथं भार्गव, यश, शिवांश, विरा सगळे खेळणार आहे.
ए यार
मला आहे ना पाण्यात भिजून भिजून डायरेक्ट चक्कर आली, उलटी पण आली.
उलटी आली
त्याच्यामुळे आम्ही जरा साईडला आलो होतो इकडं. आता पुन्हा रिसॉर्टला चाललोय. तिकडं अजून कुठे जेवण करणार काय माहिती आहे. आता मला तरी भूक लागली. तू लागली?
हा मग
चला इकडं मस्त पैकी बसले आहे, आराम करते. पाण्यात पोहून झालं. त्या मॅडमला कंटाळा आलेला दिसतोय,
बोर झालं, बोर बरं झालं बाई.
हिला बोर झालं.
उगाच आले मी.
हा ना, तू खरंच घरीच थांबायला पाहिजे होतं. मी पण घरीच थांबायला पाहिजे होतं.
तू तर मस्त नाचली, मस्त नाचली त्याच्यात.
हा
काय वरून काय राईड करायची.
नाचले बाय, पण नंतर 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 चक्कर आले, डायरेक्ट चक्कर आली, चक्कर.
एवढं काय
पाणी बॉटल नाही आणली.
कुठे आहे गाडी? ते आणा ना प्लीज.
लहान गाणू ते बघ तिथं गाडी. ए चला ना, आपल्याला तिकडे जायचंय ना पक्षी पाहायला. तिकडं मस्त खेळते आहे.
ठीक आहे आता.
कुठे पण
काय करू काय करू लावून दे. धर, आ कर.
अरे थोडी नाही लागत.
चुकवायचं हे नाही बाई. आ कर ना.
ते पाहतो आता कोणती लिस्ट आहे? तेवढीच तर लिस्ट आहे.
जबर करून मरू दे.
देवार करून हा पाय घे. हा आणि ते आता ठेवून, आता ठेवून देते बाई घेईन.
हा
त्याची शूटिंग काढ ना. काढू राहिले ना तर लिस्टीप लावून राहिला.
लिस्ट पाहतो सारा सकाळचा लिस्ट पाहू राहिला तो.
अजून कुठे ती दुसरी?
तुमची परत या माई कुठे काय बाई गाडी द्यावा.
तुझी काय माहिती कुठे?
कारणाची जोड आता सगळ्यांचे मोबाईल
माझा पण आहे का?
हे हे एवढी घ्या जरा. काय तोडायला लाव, पुसायला काहीच नाही आणेल.
ए, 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 भार्गव,
<laughs>
तू तर मेकअप करून राहिला भाऊ उभ्या उभ्या.
सगळ्यांचे मेकअप चालू आहे.
ए, बस लावली बस.
चाललोय पक्षी बघायला.
पक्षी बघायला चाललोय आम्ही.
स्विमिंग पूल बंद झाला.
स्विमिंग पूल बंद झाला आता, टाइम संपला त्याचा.
ए मम्मी,
या पॉइंटला मगाशी येऊन गेलाय आपण.
येऊन नाही गेला आपण, इथं थांबलो होतो.
ए मम्मी तू माझे लय चांगले चांगले.
तो तो पॉइंट ते पाहिजे.
तसं गेलं तिथं गेलं तिथं बसलं परत इथून इकडं आलो असं.
इकडं बोटिंग आहे. अगं बोटिंग पण आहे इथं, आपण बघितलीच नाही.
फणस फणस.
फणस फणस.
कोकणात फील आला का तुला?
कोकणचा फील आला. हे किती कडक राहत ना याचं हे.
चल तुला पक्षी दाखवते.
हे फणसचं झाडच आहे वरती काय केवढं एवढं एवढं झाड आहे, त्याला किती फणस आले रे.
हा ए
तिकडे आहे ना ते अरे.
खरोखरच सारडा आहे का ह्यो? चला तिकडे तिकडे खेळायला जायचं.
ए, ते पोपटाचं बंद केलं का?
ते पाहिलं जाऊ चला. ते वरती काय वरती जाते. वरती काय सासू
माझं शिव कुठे आहे ग?
शिवडा चाल चाल, ते माग लागल.
गाईड कराय, बोटिंग करायचं.
का हो काका, ते पकडून देणारे कुठे गेले?
ते गेले असेल, त्यांची सुट्टी झाली असेल.
वा,
काळा जावा, ब्लॅक जावा.
ए, ते कसं गागत पाय ना.
लय गाणं आवाज आहे.
हात लाव, हे हात लाव.
हा, वरडा आता ह्या बोला ना. हॅलो, ओय बोल ना. अय आरड ना. नाही, चला आता थांबू आता. यार माझे कोंबडे
दे फोन दे.
जाफराबाद.
दे फोन दे का मावशीची बॅग पर्स
आटायला लाग तुला.
शिगान चल.
ना आम्ही ना इकडं आलोय आता फिरायला. इथं बसायचं होतं, इकडं झोक्या.
हा वाघ जातो त्याच्यात.
मम्मी बसली आहे झोक्यावर. हे काय तिकडं?
तिकडे नाही, कुठं जायचं म्हणजे?
ए, सगळ्यांनी सोबत घ्या ना माग. हा हा, गो.
अय वीरू, लाकडा बसती का? वीरू ना कटाळा आलाय आता.
दुसरीकडे पाठी.
चला.
पार्कचे पैसे ना, बाकी कशाचेच पैसे नाही ना.
या राईड सगळ्या फ्री आहे.
हा,
म्हणजे कोणी येऊ शकतो.
कोणी नाही येऊ शकत तिथं, तिकीट काढावंच लागतं.
काढल्याशिवाय आतमध्ये नाही सोड गेट वरून. मी गेलो नव्हतो.
तो त्याने कोण पाहिला?
चला जायचं, टाइम झाला. पाहिजे. ए चला आता, झालं फिरून आणि आता निघाले सगळी गँग.
फोटो काढायचा का तुला? चाल मग. उन्हाळ्यातच मजा आहे तिथं, पावसाळ्यात नाही येत. इथं बोटिंग आहे.
कवर आहे का तुझ्याकडं?
तर आहे मोबाईल
ते काय माझ्या हातात.
देवांश पाय कुठं गेलाय? सय
तो झुला केव्हाचा हलतोय,
देवांशवर ठेवा ना लक्ष. कुठे माझ्या देवांश?
केव्हाचा हलतोय.
पोरं अजून रडायला लावायला लागलं.
आता आम्ही जेवायला आलोय. काय मागवणार आहे का?
तर आता आहे ना आम्ही ना फिरून आलो आणि खूप भूक लागली आता. काय म्हणते काय? कोणी दादाने मारला? कोणत्या? तिकडे बाई हिरोईन गेली लोळाच्या. हिरोईन काय झालं? ॲडव्हेंचर करते काय?
हा सेम आहे दोघं जण सेम.
या पोरांचं पाहून पाहून तिला आगाऊ झाली. काय मागायचं? मागवा काही.
हा हा ते एक ते एक.
अरे वीरा, कसं वाटलं मग तुला फिरून? कसं वाटलं का वीरू? तुला दम लागला आणि मला तर घेण्या देणे चक्कर येऊ राहिली. मला ना चक्कर आल्यासारखं होऊ राहिलं. काय झालं काय माहिती, पाण्यात बसून बसून झालं वाटतं. इथं आहे ना, इथं आहे ना भार्गवच्या वेळेस डोहाळ जेवण केलं होतं, तर शिवांश देवांचा बर्थडे पण केला होता या हॉलमध्ये. काय डोहाळ जेवणाचा प्लॅनिंग करायचा का इथं? नको, आपल्या घरीच बरं आहे. हिरोईन कुठं पळाती? माई लेक सांभाळू. हा हिरोईन, हे हे, नाही नाही, आपण फोटो काढू. हिरू थांब. वीरू, आ वीरू कुठं पळाती? दे डान्स कर बरं, डान्स कर, कर बरं डान्स, येतो डान्स कर बरं. वीराला सांभाळायची ड्युटी मला दिली सध्या. हिला आता त्या पोरांचं पाहून पाहून आगाव झालीये. हा बस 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 बस, इकडे ना, तिकडे नको जाऊ, इकडे इकडे. वीरू या मावशांना बोलाव ना फिरायला या म्हणा तुम्ही पण आमच्या सोबत. मम्मा मम्माचे बोलणे खायला लावती ना मला. पडली नाही खाली झोपून घेतला आणि म्हणती पडली पडली. हा हा बाई कशी हसती. ए मामा बोलू राहिली मला आता. उभा काय नाही उभा.
अगं नको, अगं नको, अगं नको.
लपून बस, लपून बस, लपून बस, लपून बस, लपून बस, लपून बस.
बरं नाही तुला नाही तुला नाही तुला नाही.
बर जाऊ दे जाऊ दे.
मी चालले, बाय बाय. मी नाही थांबणार आता, चालले मी. बाय बाय, चालले मी आता, बाय.
चालली आता ती. आता
दीदीचे दोनच फोटो, माझ्या दोन चार फोटो असे भारी येईल,
मला द्या पाठवून लगेच.
कारण तेव्हा दिदे
नाही नाही म्हणती. परत आली सोयाबीन चिली.
फोटो काढून मला नुसतं त्या कोंबड्यांच्या तिकडून जाऊन आल्यापासून नुसतं कोंबड्यांचा वास
काय ग अनुष्का?
ती गाडी
येतो.
हा तिथं ना
आपल्या सोबत होती रिसॉर्टला.
कोणती? हा का आपल्या सोबत होती का ते? आता आले बाय. ए अरे
काय चालू आहे मॅडम, मग कसं वाटलं?
काही नाही, शाळा उघडणार आहे.
शाळा उघडणार आहे आता, आता जायची तयारी करावं लागन. हम्म उद्यापासून शाळा उघडणार, मग काय करायचं?
हम्म उद्या पावणे नऊ वाजेपर्यंतच आहे.
आणि शनिवारी
सव्वा दहा दोन दिवस
पर तरी दादाला दिवसभर शाळा आहे.
नाही, उद्या महिना अखेर त्याला पण अडीच वाजेपर्यंत असेल.
हा मॅडम, मग कधी जायचं ठरलं?
सोमवारी.
सोमवारी. हाय बरं.
तर जेवतोय सगळे.
हम्म.
मम्मी कसं आहे?
हा, आणि ना घरी पप्पाला काय नाही ऑर्डर.
तर आहे ना सध्या आता डिस्कशन चालू आहे. फिरायला गेले होते आणि तिथून आल्यावर डायरेक्ट आमच्या अनुष्काला एवढी भीती वाटू राहिली ना.